नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओमध्ये उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे एका ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट हे आता एक तारखेपासून संपूर्ण राज्यामध्ये शंभर टक्के सुरू होणार हमी भावावरती सरकारची हरभरा खरेदी. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ हे एक तारखेनंतर आता संपूर्ण राज्यामध्ये शंभर टक्के सुरू होणार सरकारची हमी भावावरती हरभरा खरेदी. मग एक तारखेपासून जेव्हा सरकारची चांद्यापासून बांध्यापर्यंत म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये सुरू होणार हरभऱ्याची हमी भावावर खरेदी, तर याचा परिणाम एक एप्रिल नंतर आपल्या संपूर्ण राज्यामध्ये कशा पद्धतीनं होणार, याच्यामुळे राज्यामध्ये व देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला एक तारखेनंतर किती वाढताना दिसणार हरभऱ्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ हे आता एक तारखेनंतर संपूर्ण राज्यामध्ये शंभर टक्के सुरू होणार या ठिकाणी सरकारची हमी भावावरती हरभरा खरेदी. मग एक एप्रिल नंतर संपूर्ण राज्यामध्ये जी हमी भावावरती सरकारची हरभरा खरेदी सुरू होणार, तर याचा एक तारखेनंतर हरभऱ्याच्या बाजारावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार, याच्यामुळे आपल्याला एक तारखेनंतर किती वाढताना दिसणार हरभऱ्याचा बाजारभाव आणि मग या तेजीमध्ये आपण एक तारखेनंतर हरभरा विक्री करावी अथवा थांबावं, या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर चला आता सविस्तर जाणून घेऊया. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही सध्याच्या कंडिशनला मित्रांनो पाच हजार ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. पण सध्याच्या कंडिशनला आपल्यापर्यंत पोहोचलेली अपडेट अशी हे आता एक एप्रिलपासून संपूर्ण राज्यामध्ये शंभर टक्के सुरू होणार या ठिकाणी हमी भावावरती सरकारची हरभरा खरेदी.
सरकारचा हरभरा खरेदीचा जो हमी भाव आहे तो आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जर आपण देशातील महत्त्वाच्या राज्यांचा विचार केला तर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र हे हरभरा उत्पादनात अग्रेसर असणारी राज्ये आहेत. या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये हरभरा खरेदी ही पंचवीस मार्चच्या आसपास सुरू झाली, तर आपल्या पावन राज्यामध्ये हरभरा खरेदी हे आता एक एप्रिलपासून सुरू होताना दिसणार आहे. याचा अर्थ एक एप्रिलपासून राज्यातील व देशातील असणाऱ्या घडामोडींचा विचार केला तर देशातील महत्त्वाच्या दोन राज्यांमध्ये आता एक एप्रिल नंतर मोठ्या प्रमाणात हरभरा खरेदी ही सुरू होताना दिसणार. हमीभावावर सुरू होणाऱ्या या हरभरा खरेदीमुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार, कारण या ठिकाणी हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या दरावरती हरभरा विक्री करण्याचा एक पर्याय उपलब्ध होईल. याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना एक ऑप्शन निर्माण झाल्यामुळे खुल्या बाजारामध्ये मागणी व पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि याच्यामुळे आपल्याला एक तारखेनंतर हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के या ठिकाणी दोनशे ते तीनशे रुपयांची तेजी येताना दिसणार. आता या तेजीमुळे जो हरभऱ्याचा दर असणार आहे तो मला वाटते की या ठिकाणी पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान एक तारखेनंतर शिफ्ट होताना दिसेल. पण विक्रीचा विचार करत असाल तर आपल्यासारख्या हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना माझा एकच सल्ला आहे की जून जुलैनंतर आपल्याला हरभऱ्याच्या दरामध्ये चांगली तेजी दिसणार आहे व हरभरा बाजारभाव शंभर टक्के सहा हजार पार जाणार आहे. याच्यामुळे आपण थांबू शकत असाल तर शंभर टक्के थांबा, ज्याच्यामुळे होईल आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा फायदा. पण ज्यांना थांबणं शक्य नाही त्यांच्यासाठी एक ऑप्शन आहे की तुम्ही तात्काळ रजिस्ट्रेशन करून टाका. ज्या दिवशी तुमचा नंबर येईल तेव्हा खुल्या बाजारातला दर बघा व त्यावेळेस विचार करा की खुल्या बाजारापेक्षा आपल्या सरकारला हरभरा विक्री केलं तर किती फायदा होऊ शकतो, त्यानुसार आपण निर्णय घ्यावा, हीच आपणास विनंती. तर ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता एक एप्रिलपासून संपूर्ण राज्यामध्ये आता शंभर टक्के सुरू होणार हरभरा खरेदी व सरकारची हरभरा खरेदी सुरू झाल्यामुळे हरभऱ्या भावा हरभऱ्याच्या बाजारभावात दोन तीनशेची तेजी येणार. या परिस्थितीमध्ये काय करावं हे समजावून सांगितलं. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.